पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतल्यामुळं सोलापुरात जल्लोष करण्यात आला.
पहलगाम इथं भ्याड अतिरेकी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देत भारतीय हवाई दलानं मध्यरात्री 1:30च्या सुमारास अतिरेक्यांच्या 9 ठिकाणांवर यशस्वी एअर स्ट्राईक करून पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला. याचा जल्लोष मोठ्या उत्साहात देशप्रेमी अभिषेक सोनावणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सात रस्ता इथं सोलापूरकरांना पेढे वाटून साजरा केला. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. यावेळी ओमसाई प्रतिष्ठानचे शिवराज गायकवाड, देशप्रेमी अभिषेक सोनवणे, राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेलचे कार्याध्यक्ष संजीव मोरे, ज्योतिसिंग मनसावाले, याकोब नवगिरे, मधुकर बनसोडे, सुरेश फरड, सुनील काडे, भीमराज गोन्याल, प्रकाश कुनशीकर, इमॅन्युएल सातालोलू, संदेश जमादार आदी उपस्थित होते.
अत्यंत क्रूरतेचं कळस गाठलं होतं दहशतवाद्यांनी, आतंकवाद्यांनी आणि भ्याड असा हल्ला केला. त्यामध्ये 26 पुरुष आमचे भारताचे मारले होते आणि आज आमच्या भारतीय जवानांनी त्यांना चोख प्रत्युत्तर दिलं आहे. त्यांच्या एरियामध्ये घुसून, पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून, पाकिस्तानमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक त्यांनी केलेला आहे आणि आतंकवाद्यांचे, दहशतवाद्यांचे सगळे तळ उद्ध्वस्त केलेले आहे. हे चोख प्रत्युत्तर आहे त्या शक्तींना जे दहशतवाद निर्माण करतात. हे चोख प्रत्युत्तर आहे त्या शक्तींना ते जे देशांतर्गत अशांतता पसरवतात की भारत देश अशा या कारवायांना भीक घालत नाही. भारत देशाचे सैनिक, जवान, भारत देशाचं सरकार अशा या आतंकवादी वृत्तींना चोख प्रत्युत्तर द्यायला समर्थ आहे.